नमस्कार मंडई कसे आहेत सर्व मजेत ना असायलाच पाहिजे मी साहिल नाईक आज पुन्हा माझा अजून एक गेम प्ले घेऊन आलेलो आहे तर मग आपण कुठलाही वेळ न घालवता सुरू करूया आपला गेम प्ले तर या गेममध्ये मी व्हाईट पीस घेऊन खेळतो आहे आणि माझा ऑपोनंट ब्लॅक पीस घेऊन खेळतो आहे पॉन पॉन सी सिक्स पॉन ई फोर पॉन ई सिक्स नाइट एफ थ्री पॉन एफ सिक्स बिशप डी थ्री पॉन बी फाइव किंग साइड कैसल पॉन बी फोर पॉन ए थ्री पॉन ए फाइव पॉन कैप्चर टू बी फोर बिशप कॅप्चर टू बी फो पॉन ई फाई पॉन ए फो पॉन सी थ्री बिशप ई सेवन रुक कॅप्चर टू ए फो पॉन कॅप्चर टू ई फाई नाईट कॅप्शर टू ई फाईव्ह रुक कॅप्शर टू ए फो क्वीन एच फाईव्ह चेक किंग एफ एट क्वीन एफ सेवन चेक अँड मेट तर मग मंडई तुम्हाला हा गेम प्ले कसा वाटला ते मला नक्की कळवा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅन व्हिडिओला लाईक ला ला करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद